हॅलो, नमस्कार. मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओचा विषय पुन्हा थोडासा वेगळा आहे. आज मी तुमच्यासोबत माझी बकेट लिस्ट शेअर करणार आहे. बकेट लिस्ट म्हणजे 2024मध्ये या नवीन वर्षामध्ये माझी जे काही इच्छा आहेत, स्वप्न आहेत, जे मी 2024मध्ये पूर्ण करणार आहेत, माझे जे काही गोल्स आहेत, जे काही मला अचीव करायचं आहे, मला काय काय करायचं आहे 2024मध्ये, हे सगळं मी तुमच्यासोबत या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात मोठं स्वप्न म्हणजे माझं आणि सगळ्यात पहिलं की मला यूट्यूबवर मिलियन सबस्क्रायबर झालेले पाहायचे आहेत. हो, मिलियन सबस्क्रायबर झालेले पाहायचे आहेत. मला यूट्यूबवर लाखो मिलियन सबस्क्रायबर असले पाहिजेत. मी सुद्धा छानशी अशी लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. मला लोकांनी ओळखलं पाहिजे. आणि फेमस इन्फ्लुएन्सर जसे असतात, तर त्यांचं कसं खूप म्हणजे प्रसिद्ध असतात ते लोकं, त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याशी भेटायला खूप उत्सुक असतात. तसंही मला कोणीतरी करावं किंवा माझा इंटरव्ह्यू कोणीतरी घ्यावा असं मला खूप वाटतं. आणि त्यासाठीची लागणारी सगळी मेहनत मी या वर्षामध्ये, मी इथून मागे पण करते, पण अजून जास्त मेहनत मी करणार आहे. जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तितके छान छान व्हिडिओ, छान छान कंटेंट देण्याचा मी प्रयत्न नक्कीच करणार आहे. आणि खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची माझी इच्छा आहे. छान छान कंटेंट देऊन छान छान व्हिडिओ बनवेन, जसं तुम्हाला आवडतीलच. स्वामींचे आशीर्वाद, स्वामींची कृपा, तुमच्या सर्वांची साथ, हे सगळं मिळाल्याशिवाय ती गोष्ट अशक्य आहे आणि ते मला मिळणारच आहे. ते मला मिळत गेलेलं आहे. त्यामुळे मला कोणीच नाराज करणार नाही, नाही माझे स्वामी, नाही तुम्ही लोकं. कारण की जो काही माझा परिवार आहे, छोटासा आहे, पण मला सगळे सपोर्टिव्ह सबस्क्रायबर आहेत. माझे जे सबस्क्रायबर आहेत थोडेसे आहेत, पण खूप छान आहेत. मला खूप आवडतात माझे सबस्क्रायबर. चला आता पुढच्या ह्याच्याकडे वळूया. पुढची विश आहे, मला येणाऱ्या नवीन वर्षामध्ये मला फिरायला प्रचंड आवडतं. तर मी जास्त कधी कुठे फिरायला गेलेली नाही आहे, कारण की काय होतं, जास्त करून ना मुलांच्या शाळेमुळे आपल्याला अडकायला होतं, आपण जात नाही मुलांच्या शाळेमध्ये फिरायला. तर वन डे पिकनिक किंवा फार फार तर शनिवार रविवार असं आपण जाऊ शकतो. तर मला ना काश्मीरला जाण्याची खूप इच्छा आहे. खूप आवडतं मला काश्मीर, खूप म्हणजे खूप. एकतर गोवा आणि काश्मीर, पण सगळ्यात पहिल्यांदा काश्मीर. तर मला येणाऱ्या वर्षामध्ये जर योग आला तर मी नक्की काश्मीरला जाईन. काश्मीरला फिरण्याची माझी खूप जास्त इच्छा आहे. तर हे एक माझं स्वप्न आहे काश्मीरचं, काश्मीर आणि गोवा टूर. बाकी मी अजून लांबची कुठलीच टूर केलेली नाही आहे एकदासुद्धा.
ते एक स्वप्न आहे माझं. त्याच्यानंतर माझं जे फर्स्ट YouTubeचं जे पेमेंट येईल, जेव्हा पहिल्यांदा मला YouTubeकडनं पेमेंट येईल, अर्निंग चालू झालेली आहे, पण त्याचा क्रायटेरिया असा असतो की $100 जमा झाल्याशिवाय आपल्याला YouTubeचं पहिलं पेमेंट येत नाही. हा क्रायटेरिया बऱ्याच जणांना माहिती असेल. तर ते ज्या दिवशी येईल त्या दिवशी मी ते पेमेंट मला स्वतःला खर्च न करता ते सगळ्यांसाठी खर्च करणार आहे. अगदी त्याच्यात डिवाईड होऊन माझे जेवढे माझे जिवलग आहेत, जिवलग म्हणजे नातेवाईक वगैरे हे सगळे जे काही आहेत त्यांना प्रत्येकाला मला एक एक गिफ्ट द्यायचं आहे माझ्या कमावलेल्या पैशातून, म्हणजे माझ्या मेहनतीच्या पैशातून मला सगळ्यांसाठी काही ना काही खरेदी करायचं आहे. इवन त्यातला एक छोटासा भाग मी अगदी गरिबाला सुद्धा दान करणार आहे. तर ही एक माझी इच्छा आहे. मी माझं YouTubeचं फर्स्ट पेमेंट मला स्वतःला खर्च न करता ते इतरांवर खर्च करायला मला फार आवडेल. ही एक माझी इच्छा आहे. त्यानंतर आता ऑफकोर्सच म्हणजे मी स्वतःच्या पायावर जेव्हा वेळेला उभी राहीन, इथून मागे मी बरीचशी कामं वगैरे केलेली आहेत. मी कधीतरी फुरसतमध्ये सांगेन तुम्हाला. तशी मी काही आधी स्वतःच्या पायावर उभी नाही असं नाही आहे, मी करतच असते काही ना काही. आणि आता सध्या बंद आहे, फक्त YouTubeकडे फोकस आहे. तर मी माझ्या पैशातून म्हणजे ज्या वेळेला मी टिफिन करायची त्यावेळेला मी बऱ्याच गोष्टी माझ्या पैशातून मी केलेल्यासुद्धा आहेत. कधी त्या मी व्हिडिओद्वारे दाखवलेल्या नाही तुम्हाला, कारण की मी तेवढा त्यावेळेला व्हिडिओ बनवत नव्हती. बनवत होती पण इतके असे बनवत नव्हती जसे की आता मी तुमच्यासोबत डेली लाईफ माझं शेअर करते. तर ज्या वेळेला मी कधी YouTube च्या पैशातून माझ्या स्वतःच्या म्हणजे म्हणतात ना आपण पायावर उभी राहीन, ज्यावेळेला सेल्फ कमवायला लागेन की हां आता मला मंथली इन्कम चालू झालेलं आहे YouTubeचं, त्यावेळेला मला प्रत्येकाला काही ना काही पॅशन्स असतात. प्रत्येकाला आवड असते. कुणाला कपड्यांची आवड असते, कुणाला खाण्याची आवड असते, कुणाला फिरण्याची आवड असते. प्रत्येकाला वेगवेगळं पॅशन्स असतं त्यांचे. कोणाला लक्झरी लाईफ जगायला आवडते. तसं मलाही एक स्वतःची एक आवड आहे आयफोनची. आयफोन मला प्रचंड आवडतो. तुम्ही काहीही म्हणू शकता त्याला, पण मला ना प्रत्येकाला म्हणतात ना आवड असते, त्यामुळे मला खूप पर्सनली आयफोन खूप जास्त आवडतो. खूप. मी कधी ना कधी एकदा तरी माझ्या लाईफमध्ये आयफोन हा घेणार म्हणजे घेणारच. ही माझी खूप जास्त मोठी इच्छा आहे की कसाही असेल तो, भले मग छोट्यातलं छोटं व्हर्जन असेल त्यातलं आणि शक्य झालं तर मोठ्यातलं मोठं व्हर्जन, जसं मला शक्य होईल तसं मला आयफोन घ्यायचा आहे. पण आयफोन घ्यायचा ही माझी इच्छा आहे 2024मध्ये. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा बदल करायचा आहे माझ्यामध्ये, तो म्हणजे मला स्वतःला वेळ द्यायचा आहे आणि स्वतःला एकटीला फिरायला शिकायचं आहे. मी कधीच कुठेच एकटी जात नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं आणि बऱ्याच वेळेला जे माझे जे व्लॉग आहेत जे रेग्युलर पाहतात ना त्यांना माहिती असेल की मी कधीच कुठेच एकटी जात नाही.
तर मला एकटीला फिरायचं आहे, एकटीला शॉपिंगला जायचं आहे, एकटीला मूवीला जायचं आहे, एकटीला रेस्टॉरंटमध्ये जाऊन छान एन्जॉय करायचा आहे. तर मी कधी स्वतःला वेळ एकटी असा देत नाही, तर मला एकटीला वेळ द्यायचा आहे, स्वतः छान फिरायचं आहे, शांत अशा ठिकाणी जाऊन जाऊन बसायचं आहे आणि माझ्यामध्ये स्वतःमध्ये थोडेफार बदल करायचे आहेत. कारण की मी ना जोपर्यंत एकटी राहणार नाही तोपर्यंत माझ्यामध्ये कॉन्फिडन्स येणार नाही. माझ्यामध्ये कॉन्फिडन्सची थोडीशी कुठेतरी कमी आहे, तर ती या वर्षामध्ये मला नवीन वर्षामध्ये भरून काढायची आहे. आणि स्वतःचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आधी स्वतःवर विश्वास ठेवून एकटं बाहेर पडायला शिकायचं आहे मला. तर ते मला या नवीन वर्षामध्ये करायचं आहे. स्वतःला भरपूर वेळ द्यायचा आहे, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायचं आहे आणि फॅमिलीला जपता जपता स्वतःच्या हेल्थकडे सुद्धा पूर्ण मला लक्ष द्यायचं आहे. कारण की कधी-कधी मी माझ्या हेल्थची हेळसांड होते माझ्याकडनं, करतेच मी, तर ते न करता मला स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायचं आहे या वर्षामध्ये आणि छान असं टुमटुमीत व्हायचं आहे, ही माझी एक इच्छा आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची विश माझी अशी असणार आहे, मला पुढच्या वर्षापर्यंत म्हणजे 2025पर्यंत माझा 2 BHK flat असायला पाहिजे असं मला वाटतं. ही माझी खरंच आणि अत्यंत अशी मनापासून म्हणतात ना एकदम जेन्युअल जी इच्छा आहे ती ही आहे की माझा वाशीला सानपाड्याला, मी बऱ्याच वेळेला व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेल, त्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर तुम्ही खरंच म्हणाल की हो, तू ही इच्छा बऱ्याच वेळेला बोलून दाखवलेली आहे. मला नक्की कमेंट करून सांगा की कोणी कोणी ऐकलेलं आहे माझ्या तोंडून ही गोष्ट सारखी सारखी, त्यामुळे मला नक्की कमेंट करून सांगा. मी बऱ्याच वेळेला सांगितलं आहे की माझी ही इच्छा आहे की माझा पुढच्या वर्षीपर्यंत सानपाडा वाशी या दरम्यान 1 BHK ते 2 BHK flat असला पाहिजे. ही माझी खूप जास्त इच्छा आहे, कारण की मला खूप आवडतो तो एरिया आणि आमचा हा जो फ्लॅट आहे आमचा स्वतःचा आहे, पण तो 1 RK आहे. खुश आहे, समाधानी आहे, पण म्हणतात ना इच्छा असते, ती इच्छा मी इथे तुम्हाला फक्त सांगतेय की झालाच कधी भविष्यामध्ये तर वाशीला झालेला मला माझा फ्लॅट आवडेल. त्या ठिकाणी वाशी सानपाडा त्या ठिकाणी माझा 1 BHK ते 2 BHK flat झालेला मला केव्हाही आवडेल, सगळ्यात जास्त आवडेल. ही माझी इच्छा आहे, म्हणतात म्हणजे एकदम खूप अशी इच्छा आहे तीच माझी एक. तर चला, एवढ्या छोट्याशा आणि माफक इच्छा आणि अपेक्षा आहेत माझ्या, जे की मी या येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण करणार आहे. आणि पूर्ण करण्यासाठी देवबाप्पाची पण साथ गरजेची आहे, तर त्याचे आशीर्वाद गरजेचे आहे, तुमच्या लोकांची साथ गरजेची आहे. मुळे जर शक्य झालं आणि आपले खूप सारे सबस्क्रायबर झाले, छानशी अशी मी लोकांपर्यंत पोहोचले, तर ऑफकोर्स मी दुसऱ्या छोट्या यूट्यूबरचं सुद्धा प्रमोशन नक्कीच करेन. त्यावेळेला मी अजिबात माघार घेणार नाही. तुम्ही मला आठवून दिलं तरी चालेल, मी नक्कीच मोफत प्रमोशन करून टाकेन सगळ्या यूट्यूबरचं छोट्या छोट्या, कारण की तिथपर्यंत जाण्याचा जो प्रवास असतो तेव्हा जी खडतर म्हणजे त्रास असतात ते काय असतात ते सगळंच एका छोट्या यूट्यूबरला माहिती आहे. त्यावेळेला आपल्याला कोणीच मदत करत नाही आणि आपल्याच पायावर आपल्याला जावं लागतं मेहनत करत करत, जे की मलासुद्धा 2 वर्ष लागलेली आहेत, कोणीही मदत केलेली नाही, कितीही मदत मागितली तरीसुद्धा. तर मी असं नाही करणार. जे काही छोटे यूट्यूबर आहेत त्यांचं प्रमोशन मी नक्कीच करेन येणाऱ्या नवीन वर्षामध्ये, पण माझी कॅपेबिलिटी तिथपर्यंत पोहोचली पाहिजे प्रमोशनपर्यंत, की इतके सारे लोक मला ओळखायला पाहिजे त्यांनी, तेव्हा मी तुमचं प्रमोशन ऑफकोर्स करू शकेन. म्हणून सांगते की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करत जा. आणि जाता जाता व्हिडिओच्या शेवटी माझ्या वाचनात आलेला एक लेख आहे छोटासा, जो मी तुम्हाला इथे वाचून दाखवते. खूप सुंदर आहे, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर सगळ्या महिला आणि पुरुषांना हा लेख डेडिकेटेड आहे, कारण की गेट टुगेदरविषयी हा लेख आहे. चला तर मग मी वाचते आता. वरचेवर मित्रांच्या मैत्रिणींच्या संपर्कात जरूर राहा, मनसोक्त पैसे वेळ खर्च करा. आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्यासोबत नेता येणार नाही. मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची? आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजेत. आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणी आपले कौतुक केलं काय किंवा टीका केली काय, जीवनाचा आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशाचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल. तुमच्या मुलांची खूप जास्त काळजी करू नका, त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा आकांक्षांचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या, मात्र काही खर्च स्वतःवर देखील करा. स्वतःच्या आवडीनिवडी जपा. जन्मापासून मृत्यूपर्यंत नुसते राब राब राबणे म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. तुम्ही 50शीत आहात, आरोग्यांची हेळसांड करून पैसे कमवण्याचे दिवस आता संपले आहेत. पुढील काळात पैसे मोजून सुद्धा चांगले आरोग्य मिळणार नाही. या वयात प्रत्येकापुढे 2 महत्त्वाचे प्रश्न असतात. पैसा कमावणे कधी थांबवायचे आणि किती पैसा आपल्याला पुरेल. तुमच्याकडे शेकडो हजारो एकर सुपीक शेतजमीन असली तरी तुम्हाला दररोज किती अन्नधान्य लागते? तुमच्याकडे अनेक घरे असली तरी रात्री झोपण्यासाठी एक खोली पुरेशी असते. एक दिवस आनंदाशिवाय गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही गमावला आहात. एक दिवस आनंदात गेला तर आयुष्यातला एक दिवस तुम्ही कमावला आहात, हे देखील लक्षात असू द्या. आणखी एक गोष्ट, तुमचा स्वभाव खेळकर उमदा असेल तर तुम्ही आजारातून बरे व्हाल आणि तुम्ही कायम प्रफुल्लित असाल तर तुम्ही आजारी पडणारच नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजूबाजूला जे उत्तम आहे, उदात्त आहे त्याकडे पहा, त्याची जपणूक करा आणि हो, तुमच्या मित्रांना मैत्रिणींना कधी विसरू नका.
त्यांना जपा. हे जर तुम्हाला जमलं ना तर तुम्ही मनाने कायम तरुण राहाल आणि इतरांनाही हवे हवेसे वाटाल. मित्रमैत्रिणी नसतील तर तुम्ही नक्कीच एकटे आणि एकाकी पडाल. त्यासाठी रोज व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्कात राहा, हसा, हसवत राहा, मुक्त दाद द्या. म्हणूनच म्हणते, आयुष्य खूप कमी आहे, आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकटे ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा सामना करा. डोंगराआड गेलेला सूर्य दिसू शकतो, पण माथ्याआड गेलेले जिवलग परत कधीच दिसत नाहीत. म्हणून मित्र करा, मैत्रिणी करा आणि जपा, मैत्री आपली जपा आणि छानसे असे जगा. कारण की माणसाचा काही भरोसा नसतो, आज आहे उद्या नाही आहे. त्यामुळे जो वेळ तुम्हाला मिळालेला आहे तो आनंदाने जगा. जास्त गरज नसेल तर जास्त विचार करू नका. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, हे माझ्यासोबत नेहमी घडत आलेलं आहे. याची प्रचिती मला वारंवार येत गेलेली आहे की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. त्यामुळे अतिरिक्त विचार करणं सोडून द्या आणि जे चाललेलं आहे ते वर्तमान काळात जगा. जो क्षण आहे त्याला पूर्ण जगा, आनंद घ्या भरभरून त्याचा. उद्याची चिंता जास्त करू नका, गरज असेल तिथेच करा, बाकी करू नका. आणि छान असं मस्त प्रफुल्लित जगा. मी सुद्धा असंच 2024मध्ये ठरवलेलं आहे. जो क्षण येईल त्याचा पूर्ण आनंद घ्यायचा, मजा घ्यायची, छान जगायचा, प्रफुल्लित आणि छान असं स्वच्छ प्रसन्नी मनाने जगायचं. त्यामुळे जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं मानायचं आणि पुढे चालत राहायचं. चला तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपतो. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. चला उद्या पुन्हा भेटते अशा एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.